नमस्कार मित्रांनो, PVC पाईपच्या अनुदानासाठी आता तुम्ही घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज नेमका कसा करायचा याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. अर्ज करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये सर्च बारमध्ये mahadbt_farmer असं सर्च करायचं आहे. mahadbt_farmer असं सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला जी काही पहिली वेबसाईट दिसून जाईल, log in MahaDBT government of Maharashtra, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे वरती बघा तुम्हाला आपले सरकार महाडीबीटी असं दिसून जाईल. आता इथे एक लक्षात असू द्या मित्रांनो, इथे जर तुम्ही म्हणजेच महाडीबीटी पोर्टलवर जर तुम्ही पहिली वेळेसच अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे नोंदणी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जर नोंदणी केलेली नसेल तर इथे पाहू शकता उजव्या बाजूला तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, नवीन अर्जदार नोंदणी. इथे क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या. नोंदणी केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जे काही user ID password create केलेला आहे तो टाकायचा आहे तुम्हाला इथे. इथे वरती मित्रांनो इंटर युजर नेम, इथे तुमचा जो काही युजर नेम आहे तो टाका. खाली पासवर्ड टाकून तुम्हाला कॅप्चा टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमची जी काही प्रोफाईल आहे ती तुमच्या समोर ओपन होईल, म्हणजेच तुमचे जे काही mahadbt पोर्टलवरती अकाउंट आहे ते तुम्हाला ओपन होईल, तुमच्या समोर दिसून जाईल. आता इथे तुम्हाला उजव्या बाजूला एक ऑप्शन दिसून जाईल, अर्ज करा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज करा या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बघा तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसून जातील, जसं की कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने व सुविधा, बी औषधे व खते, बियाणे औषधे व खते, फलोत्पादन, छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना, मागेल त्याला अंतर्गत घटक, सौर कुंपण. इथे तुम्हाला आपल्याला PVC पाईप अनुदानासाठी अर्ज करायचा असल्यामुळे इथे जे काही 2 नंबरचं ऑप्शन आहे सिंचन साधने व सुविधा, याच्या समोर तुम्हाला बाबी निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे थोडा वेळ इथे लोड घेईन आणि तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता, इथे बघा तुम्हाला इथे तुमचा काही तालुका आहे, तुमचं गाव तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे तुम्हाला मुख्य घटक निवडा, इथे तुम्हाला सिंचन साधने व सुविधा सिलेक्ट करायचं आहे, म्हणजेच निवडायचं आहे. आणि नंतर बाब निवडामध्ये तुम्हाला इथे बघा पाईप्स निवडायचं आहे. पाईप्स निवडल्यानंतर इथे बघा उपघटकमध्ये तुम्हाला इकडे बघा इथे लक्षात असू द्या, HDFC pipe इथे तुम्हाला PVC पाईपसाठी अर्ज करायचा असल्यामुळे 3 नंबरचे जे काही PVC pipe आहे ते इथे निवडायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. आता इथे PVC pipe select केल्यानंतर मित्रांनो पाईपाची लांबी मीटरमध्ये जे काही तुमचा पाईप आहे तो किती मीटर आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे टाकल्यानंतर मित्रांनो समोर तुम्हाला इथे बघा, इथे खाली तुम्हाला मी पूर्वसंमतीशिवाय पाईप खरेदी केल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. इथे तुम्हाला टर्म्स अँड कंडिशनवर ऍक्सेप्ट करायचं आहे आणि ऍक्सेप्ट केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता खाली तुम्हाला जतन करा या बटनावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जतन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी काही घटक निवडायचा आहे का? तुम्ही इथे तुम्हाला जर आणखी अर्ज करायचा असेल तर येस करू शकता किंवा नो केले तरी इथे चालून जाईल. नो केल्यानंतर मित्रांनो परत तुम्ही इथे बॅक याल. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे बघा अर्ज सादर करा इथे क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा इथे क्लिक केल्यानंतर इथे बघा आपण जो काही अर्ज केलेला आहे तो आपल्याला इथे दिसून जाईल आणि तुम्ही पहिलीचे काही याच्यावर अर्ज केलेले असतील तर तुम्हाला इथे प्राधान्य क्रमांक द्यावा लागणार आहे. चला तर मी इथे प्राधान्य क्रमांक देतो. प्राधान्य क्रमांक दिल्यानंतर मित्रांनो खाली इथे तुम्ही पाहू शकता परत तुम्हाला इथे जे काही टर्म्स अँड कंडिशन आहे ऍक्सेप्ट करून तुम्हाला अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे थोडा वेळ लागू शकतो, तुम्हाला इथे बॅक जायचं नाहीये, तुम्हाला इथे थोडा वेळ वेट करायचा आहे. इथे बघा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे, इथे तुम्हाला ओके बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो इथे एक लक्षात असू द्या, तुम्ही जर या चालू वर्षामध्ये mahadbt_farmer म्हणजेच महाडीबीटी पोर्टलवरती तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला इथे पेमेंट करायची गरज नाहीये, किंवा तुम्ही जर इथे नवीनच असताल, तुम्ही अगोदर इथे अर्ज केलेला नसेल तर इथे अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हेच पेज पेमेंटवर रिडायरेक्ट होऊन येईल, तिथे तुम्हाला पेमेंट करायची आहे. इथे मी अर्ज या चालू वर्षामध्ये अर्ज केलेला आहे त्यामुळे इथे मला पेमेंट करायची गरज नाही. मित्रांनो पेमेंट केल्यानंतर तुम्हाला इथे बघा मी अर्ज केलेल्या बाबी इथे क्लिक करून तुम्ही जे काही अर्ज केलेले आहेत किंवा आत्ता अर्ज केलेला आहे ती इथे तुम्हाला पोच पावती मिळून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता तुम्ही जे काही अर्ज केलेला आहे सिंचन साधने व सुविधा पाईप्स PVC pipe याच्या समोर तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही इथे तुम्हाला पोच पावती ही जे काही तुम्हाला इथे बघा डोळ्याचं ऑप्शन आहे त्याच्या बाजूला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही अर्ज केलेला आहे त्याची पोच पावती तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही त्याची प्रिंट सुद्धा काढू शकता. इथे सिक्युरिटीमुळे मी इथे ब्लर केलेला आहे मित्रांनो, याची प्रिंट मारू शकता मित्रांनो. अर्ज केल्यानंतर मित्रांनो हा जो काही अर्ज आहे हा छाननी अंतर्गत तुम्हाला इथे ऑप्शन मध्ये दिसून जाईल. काही दिवसानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करा असं एक ऑप्शन येईल आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर काही दिवसानंतर तुम्हाला पूर्वसंमती पण येऊन जाईल. पूर्वसंमती आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जे काही PVC pipe आहे ते तुम्हाला खरेदी करायचे आहेत आणि खरेदी केल्यानंतर जे काही बिल आहे, GST bill आहे, जे काही GST invoice आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर जे काही कृषी अधिकारी आहेत, जे काही कृषी सेवक आहेत ते तुमच्या शेतात येतील, तुमच्या PVC pipe याची पाहणी करतील आणि पाहणी केल्यानंतर काही दिवसात तुमचे जे काही अनुदान आहे, तुमच्या ते जे काही अनुदान आहे ते तुमच्या अकाउंटला जमा होईल. अशा प्रकारे मित्रांनो, घरबसल्या तुम्ही PVC pipe अनुदानासाठी अर्ज करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.